नमस्कार, मी श्वेता. Swami Anubhuti आपल्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. खूप छान आणि सुंदर असा व्हिडिओ आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बऱ्याच वेळेला काय होतं तर आपण काही कामं ठरवत असतो, ती आपली पूर्ण होत नाहीत, आपल्याला रिस्पेक्ट मिळत नाही. आपण ऑफिसमध्ये काम करतो, घरी काम करतो, कोणी कुठल्या क्षेत्रात असेल तर आपल्याला योग्य ती रिस्पेक्ट मिळत नाही. आपल्या सिनियर्सकडून नेहमी अपमान केला जातो. एखादं नॉलेज जरी आपल्याला असलं आणि आपण त्याबद्दल सांगत असू तरी आपलं कोणीही ऐकत नाही किंवा आपल्याला गृहीत पकडलं जातं. जरी आपलं कोणी ऐकलं तर ती गोष्ट ही पूर्ण केलीही जाते, पण त्याचं श्रेय मात्र आपल्याला दिलं जात नाही. असं बऱ्याच वेळेला आपल्या बाबतीत घडत असतं. घरी सुद्धा अशा गोष्टी होऊ शकतात. पत्नीला गृहीत पकडलं जातं, तिचं कोणतीही गोष्ट ऐकून घेतली जात नाही. अगदी लग्न झाल्यापासून तिला फक्त गृहीत पकडलं जातं. मुलांच्या बाबतीतही हे होऊ शकतं. मुलांनाही आपण बऱ्याच वेळेला गृहीत पकडतो. शाळेमध्ये जेव्हा ते बोलतात किंवा एखादी गोष्ट सांगतात ती पूर्ण कॉन्फिडेंटली ते सांगू शकत नाही. त्यांच्यामध्ये कॉम्प्लेक्स येतो की आपलं हसं झालं तर, आपल्याला सगळे हसले तर, आपला अपमान झाला तर, आपल्याला कोणी काही बोललं तर, आपला मुद्दा योग्य नसेल तर. तर अशा वेळेला काय असतं तर as per numerology, as per astrology मी तुम्हाला या गोष्टीचं एक कारण किंवा त्याचा उपायही हे सांगणार आहे. तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जर तुम्हाला ही अडचण असेल आणि आणखीन त्याच्यावरती स्ट्रॉंग उपाय हवा असेल तर तुम्ही मला कमेंट नक्कीच करा. कमेंटवरती तुम्हाला त्याचं उत्तर दिलं जाईल किंवा तुमचे कमेंट वाचून त्याच्यावर त्या पद्धतीने व्हिडिओसुद्धा बनवण्यात येईल. तर आज मी तुम्हाला अगदी छोटासा उपाय सांगणार आहे हळदीचा. आपल्या घरामध्ये हळद ही सगळ्यांकडे असते, ठीक आहे. तुम्हाला दररोज सकाळी उठल्यानंतर या हळदीचा टीका लावायचा आहे. हळद म्हणजे गुरु, म्हणजे बघा आपल्या घरात जे मसाल्याचे डबे असतात त्या डब्यांमध्ये जे काही मसाले असतात ते सुद्धा कुठे कुठेतरी प्लॅनेटशी कनेक्ट असतात किंवा तिखट म्हणजे शनी म्हणतो आपण, जो खूप न्यायप्रिय, एक राग वगैरे किंवा एखादा मसालेदार असतं त्यामध्ये तडका, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यापासून तयार होतात. त्यामुळे शनी जो आपल्याला काही चांगली काही वाईट फळं देत असतो त्यामुळे त्याच्याशी कनेक्ट केलं जातं. तसंच हळद ही जी आहे ही गुरुशी कनेक्ट असते. ज्याचं गुरुबळ नसतं, ज्याला या गोष्टी फेस कराव्या लागतात त्याने काय करायचंय तर दररोज हळद हळदीचा तुम्हाला टीका लावायचा आहे.
दररोज तुम्हाला हळदीचा टीका लावायचा आहे. उठल्यानंतर, आंघोळ केल्यानंतर, जेव्हा तुम्ही आवरता, रेडी होता, देवपूजा करता किंवा आणखी तुमचं जे काही डेली रुटीन असतं त्यावेळेस तुम्हाला हळदीचा टीका लावल्याशिवाय घराबाहेर पडायचं नाहीये. त्यानंतर तोच टीका तुम्हाला नाभीला लावायचा आहे तुमच्या आणि त्यानंतर तुम्हाला घराच्या बाहेर पडायचं आहे. हळद ही खूप महत्त्वाची आहे आपल्या आयुष्यामध्ये. तुम्हाला जर आणखी काही प्रॉब्लेम असतील, जर तुम्हाला या व्यतिरिक्त गुरु बळ कमी असल्यामुळे जे काही प्रॉब्लेम उद्भवतात असे काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्हाला दररोज चिमूटभर हळद तुमच्या आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे आणि मग आंघोळ करायची आहे. शॉवरखाली आंघोळ करणं टाळा. बादलीनी बादलीत पाणी घेऊन तुम्हाला आंघोळ करायची आहे, त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे दररोज. याच्याने तुमची पूर्ण निगेटिव्हिटी डाऊन होते आणि त्यानंतर तुमच्यामध्ये पॉझिटिव्हिटी येते, तुमचा ओरा पॉझिटिव्ह होतो आणि तुम्ही सकारात्मक दृष्टीने प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा तुमचा जो कल आहे तो सुधारतो. तर या सगळ्या गोष्टी होतात, तुमच्या मागची इडापिडा टळते, या सगळ्या गोष्टी पॉसिबल होतात आपल्या स्वतःच्या ओराशी. त्यामुळे हळद ही टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. तसेच आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे चिमूट चिमूटभर हळद घेऊन तुम्हाला अगदी चिमूटभर हळद तुम्हाला घ्यायची आहे आणि ही चिमूटभर हळद तुमच्या चारही दिशांना दरवाजाच्या म्हणजे तुमच्या ज्या घराच्या चारही दिशांना तुम्हाला स्प्रेड करायची आहे, ती टाकायची आहे. अगदी चिमूट चिमूट हळद तुम्हाला टाकायची आहे. याच्यामुळे तुमचा पैसा टिकतो, तुमची पॉझिटिव्हिटी टिकते, तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी येत नाही, वातावरण शुद्ध राहतं आणि तुमच्या घरांमध्ये बॉन्डिंग चांगलं राहतं, आजारपणं कमी येतात. या सगळ्या गोष्टी चिमूटभर हळदीने शक्य आहेत. हा उपाय नक्कीच करा. इथे कुठेही तुम्हाला काही विचारायचं असेल, काही मनात शंका असेल, प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करा किंवा तुम्ही मला कॉल किंवा मेसेजसुद्धा करू शकता. कमेंट करत चला, जेणेकरून माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतोय, त्याच्यावर तुमचा काय रिप्लाय आहे हे मला इमिजिएट कळेल आणि त्याच्यावरती तुम्हाला आन्सर दिलं जाईल. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच आपल्या या चॅनलला खूप सारं प्रेम द्या, जास्तीत जास्त लोकांना या चॅनलशी जोडा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.